ठाणे महापालिका क्षेत्रातील इमारतींवर लावण्यात आलेले पत्रे, सौर ऊर्जेचे पॅनल, मोबाईल टॉवर, बांधकामासाठी असलेल्या टॉवर क्रेन या सर्व गोष्टींसाठी स्थिरता प्रमाणपत्र घेतली जावीत. तसंच वाऱ्याचा वेग किती सहन करण्याची त्यांची क्षमता आहे यांचीही माहिती तात्काळ घेण्यात यावी, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर सर्व जाहिरात फलकांची स्थिरता प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली असली तरी त्यात प्रति तास वाऱ्याचा किती वेग हे फलक सहन करू शकतील याची माहितीही संबंधितांकडून नव्यानं घेण्यात यावी, असे निर्देशही आयुक्त राव यांनी जाहिरात विभागाला दिले आहेत. महापालिका क्षेत्रातील आकारमानापेक्षा जास्त असलेल्या 33 फलकांचं त्यांच्या मालकांनी अजूनही आकारमान कमी केलं नाही. याची गंभीर दखल आयुक्त राव यांनी घेतली असून हे फलक जास्तीचं मनुष्यबळ लावून काढावेत असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले आहेत. त्यासाठी अतिक्रमण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी जाहिरात विभागासोबत मोहीम हाती घ्यावी, असंही आयुक्तांनी स्पष्ट केलंय. वर्तकनगर येथील इमारतींवरील पत्रे उडाले, त्यामुळे फुटबॉल टर्फवर खेळणारी मुलं जखमी झाली. या घटनेची गंभीर दखल महापालिकेनं घेतली आहे. संबंधित इमारतीने पत्रे लावण्यासाठी परवानगी घेतली नसल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे त्यांच्यावर MRTP अंतर्गत कारवाई सुरू करावी, असे निर्देश आयुक्त राव यांनी वर्तकनगर सहाय्यक आयुक्तांना दिले आहेत. पावसाळी स्थिती आणि महापालिकेचा विविध विषय यांचा आढावा घेण्यासाठी सोमवारी संध्याकाळी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नागरी संशोधन केंद्र माजिवडा येथे सर्व वरिष्ठ अधिकारी, विभाग प्रमुख यांची बैठक घेतली. त्यास अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता आदी उपस्थित होते. इमारतींवरील पत्रे खाली येण्याच्या घटना लक्षात घेऊन पालिका क्षेत्रातील सर्व इमारतींवरील पत्रे, सौर ऊर्जा पॅनल, मोबाईल टॉवर यांची पाहणी करणं आवश्यक झाले. त्यांचं स्थिरता प्रमाणपत्र, परवानगी यांची तपासणी केली जावी. ही तपासणी करताना काय पाहावं यांची एक आदर्श कार्यपद्धत मुख्यालयाकडून देण्यात येईल, त्यानुसार ही पाहणी करावी, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले.
वर्सोवा खाडी पुलाजवळ सूर्या पाणी पुरवठा योजनेच्या भूमिगत जलवाहिनी टाकण्याच्या कामादरम्यान जेसीबीसह चालक राकेश कुमार यादव ढिगाऱ्याखाली गाडल्याची घटना 29 मे रोजी घडली असताना आजतागायत 27 दिवस उलटूनही त्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी प्रशासन निष्फळ ठरलंय. मुख्यमंत्र्यांनी 50 लाख रुपये देऊन राकेश यादवची किंमत मोजली का असा सवाल उपस्थित करत मजुराचं शोधकार्य संथगतीनं सुरू असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला आहे. शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे तसंच राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन आज पाहणी केली. यावेळी MMRDAचे अभियंता कुणाल शेंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भांगे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण जंगम, जयराम मेसे, माजी नगरसेवक प्रवीण पाटील, जिल्हा सचिव राजेश सिंग सोमवंशी, उपशहर प्रमुख राजू ठाकूर, विभाग प्रमुख प्रतीक राणे, संजय दळवी, अमोल हिंगे आदी उपस्थित होते. या घटनेचं शोधकार्य अतिशय संथगतीनं सुरू असल्याचं निदर्शनास आल्यावर अधिकाऱ्यांना धारेवर धरून काम जोरानं सुरू ठेवाव्यात अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. तसंच राकेश कुमार यादव यांच्या प्रतीक्षेत वाट पाहत बाहेर उघड्यावर बसलेल्या कुटुंबियांचीही त्यांनी भेट घेतली. यावेळी त्यांच्या पत्नीला अश्रू अनावर झाले. त्यावेळी खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी त्यांना धीर दिला. या खड्ड्यामुळे नव्यानं बांधलेला वर्सोवा पूल धोक्यात आलेला असून झालेला खड्डा आणि पुलाच्या पिलर यामधील अंतर फक्त 30 फुटाचं आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करून खड्डा बुजवावा अशी मागणी यावेळी माजी खासदार राजन विचारे यांनी केली. खासदार राजन विचारे यांनी MMRDAचे आयुक्त संजय मुखर्जी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून शोध मोहीम युद्धपातळीवर सुरू ठेवा, तसंच वाट पाहत बसलेल्या त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी कंटेनरची व्यवस्था करा अशी मागणी केली. तसंच 50 लाखाची मदत केली असा गाजावाजा करून प्रत्यक्षात मात्र L&T मार्फत 35 लाख रुपये त्यांना मिळालेत. उर्वरित विम्याअंतर्गत 15 लाख रुपये मिळणं अजूनही बाकी आहे, ते तातडीनं मिळवून द्यावेत अशी मागणीही विचारे यांनी यावेळी केली. मध्य प्रदेश सरकारनं लागू केलेल्या लाडली बहन योजनेचा येथील नागरिकांकडून मोठं कौतुक करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीदरम्यान या योजनेमुळे मोठा फायदा झाल्याचंही म्हटलं जात होतं. दरम्यान या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनंही महिलांसाठी रक्षाबंधनाची भेट दिली आहे. रक्षाबंधनापूर्वीच मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्रातील महिलांना रक्षाबंधनाची भेट दिली जात आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मध्य प्रदेशच्या धर्तीवर गरीब महिलांना दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये मिळणार आहेत. राज्यातील विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर महिलांची मतं आणि मनं जिंकण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील महिलांना ही अनोखी भेट देण्यात येत आहे. त्यामुळे 90 ते 95 लाख महिलांना दरमहा 1200 ते 1500 रुपये मिळणार आहेत. राज्य शासनाच्या या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर 15 ते 20 कोटींचा अधिभार पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं कंबर कसली आहे. येत्या 3 ते 4 महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी राज्य सरकारकडून नवनव्या योजना आणल्या जात आहेत. महिला आणि तरुणांसाठी मतपेढीवर महायुती अधिक लक्ष देऊन आहे. मध्य प्रदेशात राबवली जाणारी लाडली बहन या योजनेची माहिती घेण्यासाठी शिंदे सरकारच्या अधिकाऱ्यांचं एक पथक मध्य प्रदेशात पाठवलं होतं. त्यांनी या योजनेचा अभ्यास केल्यानंतर आता महाराष्ट्रात ही योजना राबवली जाणार आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं कळवा खारेगाव परिसरात एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रासाठी महायुती सरकारकडून 50 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगितलं. या निधीचा वापर करून कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात अनेक विकास कामं केली जातील, ज्यामध्ये रस्त्यांची दुरुस्ती, अल्पसंख्याकांसाठी कब्रस्तान, तसंच पावसाळ्यात ज्या भागात पाणी साचतं त्या ठिकाणी पाणी निचरा करण्याची कामं प्रामुख्यानं करण्यात येतील असं सांगण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे अल्पसंख्याक राष्ट्रीय प्रवक्ते नजीब मुल्ला यांनी अनेक वर्षांपासून कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात योग्य प्रकारे कोणतीही विकास कामं करण्यात आली नव्हती, त्यामुळे राज्य सरकारचे आपण आभार व्यक्त करतो की त्यांनी कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रासाठी 50 कोटी रुपयांचा निधी दिलाय. तसंच अल्पसंख्याकांसाठीही स्वतंत्र निधी लवकरच राज्य सरकारकडून दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात दरवेळी घड्याळ चिन्हावरच उमेदवार निवडून येत असतो, त्यामुळे यावेळी देखील अजित पवार गटाचा उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवेल आणि मोठ्या बहुमतानं विजयी होईल. सध्या पक्षाच्या पातळीवर बैठका होणं बाकी आहेत. पक्ष जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू असंही नजीब मुल्ला यांनी सांगितलं. एनडीए घटक पक्षामध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभा निवडणुकीपर्यंत होती, परंतु कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्राच्या दृष्टिकोनातून राज ठाकरे यांनी अल्पसंख्याकांबाबत केलेल्या विधानामुळे नाराजी व्यक्त करण्यात आली होती. महायुतीतील तमाम घटक पक्षांनी त्यावेळी ती नाराजी व्यक्त केली. महायुतीतून महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगळी झाली आहे आणि आता स्वतंत्र निवडणूक लढवेल. आम्ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट एकत्रितपणे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या ध्वजाखाली निवडणूक लढवू असंही नजीब मुल्ला यांनी स्पष्ट केलंय.